नमस्कार मित्रांनो, सिरियल कमळीच्या पुढच्या भागांमध्ये आता एक आपल्याला मोठा सेलिब्रेशन होताना दिसणार आहे, कारण शेवटी आपल्या कमळीने अनिकाला धूळ चारलेली आहे. म्हणजेच आपली कमळी इलेक्शन जिंकलेली आहे. एकीकडे अनिकाची कॉलेजमध्ये जबरदस्त बेइज्जती झालेली आहे आणि दुसरीकडे तिचं घरातही आता काही मान सन्मान उरलेला नाही. आता तर ऋषीची आई तारा देखील अनिकाला न आवडायला लागलेली आहे आणि तिलाही समजलेलं आहे की अनिकाचं खरं रूप काय आहे. आता ऋषी आणि अनिकाचं नातं होणं जवळपास अशक्यच आहे. पण एक खास गोष्ट म्हणजे आपल्या कमळीची आई सरोजा तिच्यासाठी तिला भेटायला शहरात आलेली आहे आणि पुन्हा एकदा कॉलेजमध्ये प्रवेश घेणार आहे आणि सरोजाला हे समजणार आहे की ह्याच कॉलेजमध्ये कमळी पण शिकते आणि कमळीने नुकतीच कॉलेज इलेक्शनही जिंकलेली आहे. हे ऐकून ती एकदमच आश्चर्यचकित होणार आहे आणि त्याचवेळी तिला खूप आनंदही होणार आहे. आता सर्वात इंटरेस्टिंग क्षण असणार आहे जेव्हा कमळी आणि तिची आई सरोजा एकमेकाला भेटणार आहेत आणि गळ्यात गळे घालून रडणार आणि आपलं प्रेम पण व्यक्त करणार आहेत. पण दुसरीकडे कमळीविरुद्ध कामिनीने एक मोठं बंड आणि कटकारस्थान रचलेलं आहे. तिने गुंडांना पैसे देऊन कमळीला संपवायचा प्लान बनवलेला आहे. पण आता बघणं मजेदार ठरणार आहे, कारण सरोजा आता शहरात पोहोचलेली असते आणि कमळीला वाचवण्यासाठीच. म्हणून आता जे काही होईल त्यात कमळीला वाचवायला सर्वात आधी सरोजाच येणार आहे, त्यानंतर ऋषी येणार आहे. सध्या सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे खूप लवकर कामिनीला हे कळणार आहे की कमळी ही सरोजाचीच मुलगी आहे आणि हीच गोष्ट आता चंदूलाही कळणार आहे. चंदू म्हणजे तेच म्हणजे राजन महाजन, जे कमळीचे वडील. पुढील भागांमध्ये एक खुशखबरी अशी आहे की अनिकाला तिचीच आजी कॉलेजमधून बाहेर तर काढणार आहे, पण घरातून पण ती बाहेर निघणारच आहे. अनिकाची इतकी मोठी बेइज्जती होणार आहे की लोक तिला चेहराही बघणार नाही आणि तिला नापसंत करणार आहेत. आणि आता तर अनिका तिची आजीच्या पण सूड घ्यायचं ठरवते. ती त्यांच्या अपघाताची योजना ठरवते आणि त्यांच्या पायऱ्यांवरून खाली पण ढकलण्याचा प्रयत्न करणार आहे. एकमेकांना मागे एका मागोमाग एक असे सगळ्यात प्लान ती करणार आहे. पण आता बघणं हेच इंटरेस्टिंग ठरणार आहे की दादिसाच्या बाजूला कमळी राहणार आहे आणि तिला साथ देणार आहे आणि हे क्षण खूपच भावनिक आणि रोमांचक असणार आहेत. जर तुम्हालाही कमळीचा विजय पाहायला आवडेल आणि आनंद होत असेल तर कमेंटमध्ये तुमचं मत नक्की लिहा आणि व्हिडिओला लाईक करा आणि आमच्यासोबत राहा आणि कमळी ही सिरियल बघत राहा. धन्यवाद.